काल गेल्ले एका बारशाक हो, थंयसर दिल्यानी घुगरे. आमच्या कोकणात ना बारशाक घुगरे वाटतात, म्हणजे टोकयारे चणे भिजवलेले, ओटी भरतात ना तेव्हा ते देतात. म्हणजे पिशवेसून खोबऱ्याचे कातळे आणि चणे. मग म्हटलं आज त्याची रस्सा भाजी करूया गवार घालून. एक कढई घेतले, त्याच्यात घातलं तेल, फोडणीक मोहरी, कढीपत्तो, बारीक चिरून कांदो, बारीक चिरून टोमॅटो, व्यवस्थित परतून झाल्यावर हळद, गोडो मसालो, गरम मसालो आणि किचन किंग मसालो. जरा मसाले जास्त घातले कारण गवार ना उग्र असता, ती गावठी असा, ती चिरलं, स्वच्छ धुतलं, ती घातलं आणि चणे आणले ते कुकराक लावून 2 शिटयो काढून घेतले. चपको भर ना, फुकट कित्याक घालायची, अशी म्हटलं रस्सा भाजी करून बघूया, एकदम भारी लागतं. चणे घातले, चवीपुरता मीठ आणि किंचितसो गूळ. जरा ताटलेर पाणी ठेवून की ना गवार आणि चणे म्हणून शिजवायचे, अप्रतिम चव लागतं. अशी रस्सा भाजी करून बघा. नंतर 1 चमचो कांद्या खोबऱ्याचा भाजक्या वाटप लावा, एकदम भारी. अशी करा, खावा, आवडतली तुमका. आणि आवडल्यास पटकन माझं चॅनल सबस्क्राईब करा.